दहिवडी पोलीस ठाण्याअंतर्गत दोन ठिकाणी चोऱ्या झाल्या असून चोरी 30,050 रुपये तर दुसऱ्या चोरीच्या घटनेत 1,74,000 रुपयाची दागिने गेल्याची तक्रार दहिवडी पोलीस ठाण्यात दाखल झालेली आहे. पहिली चोरी अशी झाली, दहिवडी गोंदवले बुद्रुक रस्त्यावरती स्वाती मंगल कार्यालयानजीक गुरुप्रसाद मोरे यांचं मालाचं गोडवान आहे. त्या ठिकाणी ते आपल्या दुकानाचा संपूर्ण माल ठेवत असतात. त्या मालाच्या गोडवानला पाठीमागचा पत्रा उचकटून अज्ञाताने आत प्रवेश करत आतील माल आणि रोख रक्कम अशी मिळून 30,500 रुपये चोरून नेला. याबाबतची घटना दहिवडी पोलीस ठाण्यात दाखल झालेली आहे. तर दुसऱ्या घटनेमध्ये आंधळी तालुका माण या ठिकाणी असणाऱ्या शेंडे वस्तीवरील कमल शेंडे या 1/6/2025 ते 12/6/2025 या काळात घर बंद करून आपल्या नातेवाईकांच्याकडे गेल्या होत्या. 12 तारखेनंतर त्या जेव्हा घरी आल्या तेव्हा त्यांच्या घराचा कडी आणि कोयंडा उचकटलेला दिसला. त्यांनी पूर्ण घराचा परिसर आणि आत घरात बघितल्यानंतर त्यांच्या घरातील पत्र्याच्या कणगे होत्या, ज्या धान्य ठेवण्यासाठी वापरल्या जातात, त्या धान्य ठेवण्याच्या कणगेमध्ये त्यांनी दागिने ठेवले होते. ते दागिने गायब असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानुसार त्यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात धाव घेऊन त्या दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये हे दागिने चोरी झाल्याची फिर्याद दिलेली आहे. यामध्ये 1,74,000 रुपयांचे हे दागिने आहेत. त्यानुसार त्यांची फिर्याद दाखल करून घेण्यात आली असून याबाबत दहिवडी पोलिसांनी या चोरीचा तपास व्हावा या उद्देशानं सातारा येथील श्वान पथकाला पाचारण केलं. त्यानुसार काल सायंकाळी 6 वाजता श्वान पथक आल्यानंतर आंधळी परिसरात, त्याचबरोबर त्यांच्या घराच्या परिसरामध्ये त्या श्वानाला चोरी झालेलं ठिकाण, पण श्वान त्या ठिकाणीच घुटमळलं. त्याचबरोबर ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आलं. तिथे कडी आणि जे कोयंडा कुलूप तोडून आत आलेल्या चोरट्यांचे ठसे मिळतात का याची देखील त्यांनी पाहणी केलेली आहे. या दोन्ही घटना दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाल्या असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जटार, दहिवडी.